नलिनी काकू, आज काय स्पेशल मग?
तू बोल, तू काय खाशील?
मला तर बाबा मोठा मावरा खावाचा आहे.
ही देख, तुझ्यासाठी आणली तांब.
तांब?
ही तांब खाशील ती होशील लांब.
तर या आहेत आपल्या सगळ्यांच्या लाडक्या नलिनी काकू आणि आज त्यांनी आमच्यासाठी तांब आणलेली आहे. सो आता बघूया तांब फ्राय होतीये की तिची तंदुरी होतीये की तिचा रस्सा होतोय, <laughs> काय होणार आहे?
तू बोलशील ते.
चालेल, चला रेडी. मग काकू आता काय, आता काय?
आता आपण ही तांब कापून घेऊया.
हा तू का बाय, मला नाही जमायची. <laughs>
<laughs> मीच कापताय. आधी खावला करून घेऊया, म्हणजे अशी खावला करायची.
हा
तू काय दूर दूर पलतेस, ये आहे जवळ ये.
अगं खाऊला उडतायत अंगावर.
<laughs> आपण कोली सावनी खावला उरायलाच पाहिजे.
हा ते तर आहेच.
मग
डेंजर काकू एकदम. प्रॅक्टिस. काकू सगळं तुम्हीच करणार तर मी काय करू?
तू एक काम कर, लसूण निशाचं काम कर.
काय? चालेल, पण लसूण तर तुम्ही सोललेलाच आहेस.
तू खास तुझ्यासाठी आणलं सोल्याला, <laughs> म्हणजे तुला सोल्याला नको नाही.
मला फक्त खावाचं काम आहे वाटतं.
हा हा, तुला येते का नाही मावरा कापताना? काय नुसतं खायचंच काम.
बरोबर बोलाकलाय. माझ्या नवऱ्याकडे कॅमेरा फिरवा, त्याला विचारा.
तेच तेच माझ्या पोराला कामाला लावतेस नी.
नको, मला नाही येणार.
हे या साईडचं काढून देते एवढं मग तो.
आता सगळे कमेंट्स मध्ये सांगतील ही फक्त उभी राहिली, फक्त खायचं काम केलं.
<laughs>
बापरे, खूप कठीण काम आहे ते. काकू एक्सपर्ट आहेत म्हणून त्यांना जमतंय. मला छोटे छोटे मासे साफ करता येतात. हा खूप मोठा मासा आहे.
त्याला काती लागते धार भली हो.
हा
इथे का आता याची खवला काढून झाली ना दोन्ही साईडची.
हा
आता याला आपण काट्याच्या वरची मनशी चीर पारून घेऊया.
आणि चीर पाडून झाल्यावर मग मसाले लावायचे.
हो, अजून धुवायला पाहिजे. <laughs>
जमला रे तुला.
अच्छा, अख्खा मधून फाडायचं आणि मग त्याच्यात मसाला भरायचा. एकदम फ्रेश.
हे जिवंत आम्ही घेतले तेव्हा काय बिचारीचा जीव घेतला तुम्ही दोघींनी.
हा हो हो, खाणारच नाहीस ना तसं तू. काकू, ही तांब किती किलोची असेल?
हे 3-4 किलोचे असेल.
3-4 किलोची असेल.
हो हो.
बापरे, विक्रांतला एकट्यालाच पुरल ना?
<laughs>
विक्रांत आम्हाला ठेवशील ना रे?
100%.
एवढा मोठा असतो तो माहित आहे, त्याचा भोत असतो ना तो जाम महाग जातोय.
हा
त्याच्या म्हणजे आपलं अंग शिवतात ना, आपलं टाचे मारतात ना, ते त्याने टाचे बनवतात त्या भोताने त्याच्या.
हा, त्या घोळ मासाच्या भोताने, भोताने म्हणजे पोटातला
हो हो हो, तो जाम महाग जातोय.
पोटामध्ये एक पार्ट असतो.
पार्ट असतो. काय बोलता?
हो हो हो,
ऍक्च्युली घोळची किंमत पण महाग आहे. घोळ मासा हा सर्वात महागडा मासा, सोन्याचा
गोल
हो,
भाव आहे घोळ मासा.
तो 10-12 लाखावर एक मासा जातोय.
काय बोलता?
हो.
घोळ मासाच खूप महाग आहे.
म्हणजे गोळच्या
जाती एवढी एवढीचा पीस 5-5, 6-6 हजार रुपयाला घेतात.
हम्म
मासाला किंमत नाही त्याच्या, म्हणजे मासाला नाही, त्याच्या भोताला किंमत आहे.
हम्म. आता पाण्याने धुवून स्वच्छ करून घेतला आपण.
आता काय लावूया?
आता मसाले बिसाले सगळे लावूया. अगोदर मीठ लावूया.
ओके, हा आहे नलिनी काकूंचा घरगुती गरम मसाला आणि हा पण घरगुती गरम मसाला आहे.
हा घरगुती किचन क्वीन मसाला.
अच्छा, हा घरगुती किचन क्वीन मसाला आहे. वाव, हे सगळं तुम्ही घरी बनवता स्वतः?
हो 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 हो, मी आमच्या गावातल्या बायकांना घेऊन बनवते.
क्या बात है, एक नंबर.
हा,
आणि आता काय काय लावूया?
आणि आता लावूया मीठ लावायचं आहे, हळद, आलं लसूण पेस्ट, मिरची कोथिंबीरचं वाटण आणि आपले मसाले वापरायचे आहेत.
हा हा हा,
चला आता आपण मीठ लावून घेऊया आतमधून बी, नाही ते परत आलणे होईल ना आपला.
होय, बस.
मी तिने मीठ तुला हातावर दिला तर तुमची भांडणं होती.
ए, असं काही नसतं, अंधश्रद्धा. हातावर मीठ दिला मग डायरेक्ट तोंडात देऊ मीठ?
श्रद्धाचं नाव नको घेऊस.
ओ बापरे, विक्रांत
श्रद्धा माझी गर्लफ्रेंड एक होती, काय
काकू काकू,
ब्रेकअप झालाय आमचं.
अजून लावायला पाहिजे मीठ.
नाही यान टाकेला मीठ परत खार बीर झाली. हा आहे आपला घरगुती मसाला, कशात पण वापरा, चव एकदम भारीच येणार.
आणि काकू हा
हा आपला गरम मसाला.
मग दोन्ही पण लावायचे.
हो मग याने चव एकदम भारी येणार.
चला, होय चला.
हा,
मज्जा येते आहे.
आता हे देख, याला मसाला बी लावणे घेतलोय.
हा.
आता हे पान लायलाय मी, ते आता पानान बांधून घेऊया आपण.
हा. चालेल. हे बांधायचं ना?
अगोदर मधलं बांधून घेऊया. चला आता याला आपण आगीर टाकूया.
होय. अय्यो.
चला आता तयार आहे आपली तंदुरी.
होय. Fish tandoori खाने के लिए तैयार है हम.
लक्षात बस.
हो हो हो, एक नंबर. फायनली Fish tandoori तयार झालेली आहे. काकू इतके दिवस reels बघून मला ना तोंडाला पाणी सुटत होतं माझ्या. आता मी खाऊया काय? <laughs> कमाल झालेलं आहे. एक नंबर झालंय. आणि विशेष म्हणजे माहितीये का, याच्यात अजिबात तेल वापरलेलं नाहीये. ही किती भारी गोष्ट आहे. म्हणजे हे सगळ्यांनीच केलं पाहिजे, आपल्या आरोग्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे. आणि एक ह्याच्यात नलिनी काकू स्वतः हा घरगुती मसाला बनवतात आणि तो वापरलेला आहे, त्याची टेस्ट अप्रतिम आहे. तुम्हाला हवे असतील तर ऑर्डर करू शकता, खाली नंबर दिलेले आहेत. आणि मी स्वतः खूप डबे घेऊन जाणार आहे, मला काकू खूप मसाला देणार आहेत. <laughs>
आणि हे बघ, तुझ्यासाठी मी गिफ्ट पण आणलाय.
आय ग,
हा आमचा घरगुती मसाला, सुके बोंबील, सुका जवळा आणि सुकी करंदी आणि अलिबागचे पापड.
wow, thank you, thank you, thank you.
हा, हे सगळं अलिबागचं आहे आमच्या.
Wow, thank you so much. बापरे, खूप प्रेम मिळालं अलिबागमधून. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, मला असं वाटतं नक्कीच तुम्हाला आवडला असेल, तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि खूप प्रेम करत राहा.